जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सीआरपीएफ जवानांना कन्हान शहर विकास मंचद्वारे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चौदा फरवरी दोन हजार एकोणीस रोजी जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर सीआरपीएफच्या वाहन ताफ्यावर आत्मघाती दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यात चाळीस भारतीय सुरक्षा कर्मचारी शहीद झाले. पुलवामाच्या अवतीपोरा जवळील लेथपोरा भागामध्ये झालेल्या या घटनेनं संपूर्ण देश हळहळला होता. या घटनेला चौदा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी सहा वर्ष पूर्ण झाल्यानं कन्हान शहर विकास मंच वतीनं तारसा रोड येथील शहीद चौकामध्ये श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मंचाचे मार्गदर्शक प्रभाकर रुंघे आणि नवनिर्वाचित सदस्य सौरभ गावंडे यांच्या हस्ते शहीद प्रकाश देशमुख यांच्या प्रतिमेला व स्मारकावर पुष्पहार अर्पण करून शहीद जवान अमर रहे अमर रहे असा जयघोष करण्यात आलाय. उपस्थित सदस्यांनी दोन मिनिटांचं मौन पाळून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमास कन्हान शहर विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावणकर, मार्गदर्शक भारत सावळे, प्रभाकर रुंघे, प्रदीप बावणे, सुप्रीत बावणे, चेतक पोटभरे, सौरभ गावंडे, वेदांत राऊत, जितू धुमाळ, शुभम बावणकर, हितेश राजपूत, अनुराग महल्ले, अर्जुन पात्रे, माहेर इन्सुलकर, आशिष राऊत, राजकुमार बावणे, मुकुल शिवारकर, कृणाल पोटभरे, साहिल सय्यद, योगेश चकोले, अनिकेत निमजे, ऋषी देशमुख, अक्षय सुखदेवे, हिमांशू सावरकर, नाना उकेकर, सुशील कळमकर, लोकेश दमाहे, सूरज वरखडे, शेखर कुथे, आदित्य बोरकर आणि इतर सदस्य उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news के ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.